आज जग शांत दिसतंय, पण पडद्यामागे एक वेगळाच खेळ सुरू आहे. हा खेळ बॉम्ब, बंदुका किंवा रणगाड्यांचा नाही. हा खेळ आहे पैशांचा, बाजारपेठांचा, तंत्रज्ञानाचा आणि सत्तेचा. हा खेळ आहे तो करारांचा, जे कागदावर लिहिले जातात, पण ज्यांचे परिणाम सामान्य माणसाच्या स्वयंपाकघरापर्यंत पोहोचतात. आणि याच खेळात एक नाव प्रचंड गाजतंय, भारत आणि युरोपियन युनियन यांचा करार, ज्याला जग म्हणतंय Mother of all Deals. हा शब्द उगाच वापरलेला नाही, कारण हा करार फक्त आयात निर्यातीपुरता मर्यादित नाही. हा करार आहे पुढील 30 ते 40 वर्षाचं भविष्य कोणाच्या हातात जाणार हे ठरवणारा. आज जर तुम्ही भारतात शेतकरी असाल, कारखान्यात काम करणारे कामगार असाल, स्टार्टअप सुरू करण्याचं स्वप्न पाहणारे तरुण असाल किंवा छोटा व्यापारी असाल, तर हा करार तुमचं आयुष्य बदलू शकतो, हळूहळू, शांतपणे, पण कायमचं. युरोपियन युनियन म्हणजे हे आधी समजून घ्यायला हवं. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. युरोपमधले 27 देश एकत्र येऊन तयार झालेली ही संघटना आहे. Germany, France, Italy, Spain, Netherlands, Belgium, Poland ही सगळी नावं आपण ऐकतो, पण या सगळ्यांची ताकद एकत्र आली की ते जगातील सर्वात मोठ्या आर्थिक शक्तींपैकी एक बनतात. युरोपियन युनियन म्हणजे जगातील सर्वात श्रीमंत बाजारपेठ, सर्वात कडक कायदे आणि सर्वात प्रगत तंत्रज्ञान. भारत दुसऱ्या बाजूला उभा आहे. 140 कोटी लोकसंख्या, जगातील सर्वात तरुण देशांपैकी एक, वाढती अर्थव्यवस्था आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थिर लोकशाही. आज जग स्थिर आहे. रशिया युक्रेन युद्धाने युरोप हादरला आहे. चीनवर विश्वास ठेवणं युरोपासाठी धोकादायक ठरते. अमेरिका आपले हित पहिलं पाहतं. अशा वेळी युरोपला एक असा भागीदार हवा जो मोठा आहे, विश्वासार्ह आहे आणि त्याच्याबरोबर दीर्घकाळ टिकणारं नातं बांधता येईल. आणि तिथे उभा राहतं हा नवीन करार. भारत आणि युरोपियन युनियनमध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंटबाबत चर्चा 2007 साली सुरू झाली, पण वर्षानुवर्षे ती अडकून पडली, कारण दोन्ही बाजूंना आपापली भीती होती. भारताला भीती होती की युरोपियन कंपन्या आल्या तर भारतीय छोट्या उद्योगांना श्वास घुटमळेल. युरोपला भीती होती की भारताचे नियम, टॅक्स सिस्टीम आणि नोकरशाही यांच्यासाठी अडथळा ठरेल. त्यामुळे 2013 नंतर जवळजवळ हा विषय थंड पडला होता. पण 2020 नंतर जग बदललं. कोविडने जागतिक पुरवठा साखळी कोलमडली. चीनमधून माल येणं बंद झालं. युरोपियन कारखाने थांबले. औषध, चिप्स, कच्चा माल सगळ्यांवर संकट आलं. तेव्हा युरोपला एक गोष्ट कळली, सगळ्या अंडा एका टोपलीत ठेवणं धोकादायक आहे. चीनवरचा अवलंबन कमी केल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्या क्षणी भारत पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आला. भारतासाठी ही वेळ महत्त्वाची होती. चीनशी सीमावाद, गलवाननंतरचा तणाव, अमेरिका आणि रशियामधील तोल सांभाळणं आणि स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंगकडे वाढवण्याची गरज, या सगळ्या गोष्टी भारताला एका आर्थिक भागीदारीकडे ढकलत होत्या. आणि युरोपियन युनियन हा पर्याय भारतासाठी योग्य होता, कारण युरोप पैसा आणतो, टेक्नॉलॉजी आणतो, पण राजकीय हस्तक्षेप तुलनेने कमी करतो. म्हणून 2022 पासून भारत EU चर्चा पुन्हा सुरू झाली. पण यावेळी फक्त ट्रेडवर नाही. यावेळी चर्चेत अजेंडा खूप मोठा होता. Free trade agreement, investment protection, digital data, green energy, climate change, संरक्षण सहकार्य, सगळं एका करारात बांधण्याचा प्रयत्न सुरू झाला. म्हणून हा करार Mother of all Deals म्हणून ओळखला जाऊ लागला. आजच्या स्थितीत भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातील द्विपक्षीय व्यापार 120 अब्ज डॉलरच्या आसपास आहे. पण हा आकडा पुढील 5 ते 7 वर्षात दुप्पट करण्याचं लक्ष आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ भारतात जास्त युरोपियन कंपन्या येणार, कारखाने उघडणार, तंत्रज्ञान येणार आणि त्याचबरोबर स्पर्धा वाढणार. उदाहरण घ्या एका मध्यमवर्गीय कुटुंबाचं. आज जर तुम्ही भारतात कार घेत असाल तर युरोपियन कार्स खूप महाग वाटतात, कारण त्यावर आयात कर प्रचंड आहे. हा करार झाल्यावर तो कर कमी होऊ शकतो, म्हणजे युरोपियन कार स्वस्त होतील, ग्राहक खुश होतील. पण त्याचवेळी भारतीय ऑटोमोबाईल कंपन्यांवर दबाव येईल आणि आपली गुंतवणूक वाढवावी लागेल, कमी किंमत ठेवावी लागेल, नाहीतर मार्केट गमावण्याचा धोका आहे. शेतीतही असाच परिणाम होईल. भारतातून मसाले, चहा, कॉफी, तांदूळ यांना युरोपमध्ये मोठी मागणी वाढेल. पण युरोपचे नियम कडक आहेत. कीटकनाशक, पॅकेजिंग सगळं तपासलं जातं. हा करार झाल्यावर बाजार उघडेल, पण फक्त त्या शेतकऱ्यांसाठी जे या नियमांशी जुळवून घेऊ शकतील. म्हणजे पारंपरिक शेतीला आधुनिक व्हावं लागेल. काही जिंकतील, काही मागे पडतील. इथेच या कराराचं नाट्य आहे. हा करार कोणालाच 100% सुख देणार नाही, पण जो बदल स्वीकारेल तो पुढे जाईल, जो बदलाला विरोध करेल तो हळूहळू बाजूला पडेल. आणि म्हणूनच सरकारही सावध आहे. भारत घाई करत नाही. भारत हळूहळू टप्प्याटप्प्याने अटी मान्य करतोय. युरोपियन युनियनसाठी हा करार सोपा नाही, कारण भारत स्वस्त मजूर, स्वस्त उत्पादन आणि मोठी बाजारपेठ देतो. पण भारत स्वतःचे हित जपतो. डेटा भारतातच राहिला पाहिजे, काही क्षेत्रात संरक्षण आवश्यक आहे, काही स्थानिक उद्योगांना वेळ द्यावा लागेल. या अटी भारत ठामपणे मांडतोय. आजच्या घडीला हा करार अंतिम टप्प्यात आहे, पण पूर्ण झाला नाही. चर्चा सुरू आहेत, मतभेद आहेत, दबाव आहे. अमेरिका बाजूने बघतोय, चीन शांतपणे निरीक्षण करतोय, रशिया वेगवेगळ्या पातळीवर खेळतोय. आणि या सगळ्यात भारत आणि युरोपियन युनियन एक नवा आर्थिक अक्ष तयार करतायत. आज आपण ज्या टप्प्यावर उभे आहोत तिथून पुढे पाहिलं तर भारत युरोपियन युनियन करार म्हणजे फक्त एक कागदावरचा करार नाही. तो एक अशी प्रक्रिया आहे जो लागू व्हायला की तिचा परिणाम लगेच दिसणार नाही, पण 5-10 वर्षात भारत पूर्णपणे वेगळ्या अवस्थेत उभा राहिलेला दिसेल. इतिहासात नेहमी असंच झालं आहे. मोठे करार जेव्हा होतात तेव्हा सामान्य माणसाला पहिल्या दिवशी काहीच बदल जाणवत नाही, पण हळूहळू नोकऱ्यांची रचना बदलते, उद्योग बदलतात, पैसा फिरण्याची दिशा बदलते आणि शेवटी सत्ता कोणाच्या हातात आहे हेही बदलतं. हा करार प्रत्यक्षात लागू झाला तर भारतातील सर्वात मोठा बदल मॅन्युफॅक्चरिंगमध्ये दिसेल. आज भारत Make in India म्हणतोय, पण सत्य हे आहे की अनेक मोठ्या वस्तू अजूनही चीनमध्ये बनतात. युरोपियन कंपन्या चीनमधून बाहेर पडायला उत्सुक आहेत, पण त्या थेट भारतात येतीलच असं नाही.
त्यांना अनेक स्थिर, सुरक्षित, नियमबद्ध आणि दीर्घकालीन पर्याय हवा आहे. भारत EU करार त्यांना तो आत्मविश्वास देतो. जेव्हा करारमध्ये गुंतवणुकीचं संरक्षण असतं, तेव्हा कंपनीला भीती राहत नाही की उद्या सरकार बदललं, नियम बदलले तर आपला पैसा अडकून बसेल. त्याचा परिणाम असा होईल की भारतात electronics, automobile parts, medical devices, green energy equipment, batteries, semiconductor assembly यासारख्या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येईल. याचा अर्थ काय? याचा अर्थ केवळ मोठ्या शहरांपुरताच विकास सीमित राहणार नाही. जसं आज पुणे, चेन्नई, बेंगळूर, अहमदाबाद औद्योगिक केंद्र आहेत, तसं उद्या टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्येही युरोपियन पुरवठा साखळीशी जोडलेले कारखाने उभे राहतील. याचा थेट परिणाम रोजगारांवर होईल. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट समजून घ्यावी लागेल. या नोकऱ्या जुन्या पद्धतीच्या नसतील. फक्त हाताने काम करणारा मजूर पुरेसा ठरणार नाही, तेव्हा स्किल लागतील. Machine operation, data handling, quality control, international standards हे सगळं शिकावं लागेल. म्हणजे हा करार भारताला नोकऱ्या देईल, पण त्या नोकऱ्या मिळवण्यासाठी भारतीय तरुणालाही स्वतःला अपडेट करावे लागेल. जो बदल स्वीकारेल तो पुढे जाईल, जो बदल नाकारेल तो मागे पडेल. युरोपियन युनियनचा एक मोठा अजेंडा आहे, ग्रीन ट्रान्झिशन. युरोप पुढील दशकात पेट्रोल डिझेलपासून दूर जायचं ठरवत आहे. इलेक्ट्रिक वाहनं, सोलर, विंड, हायड्रोजन यावर त्यांचा भर आहे. पण युरोपमध्ये उत्पादन खर्च जास्त आहे, भारतात मात्र उत्पादन स्वस्त आहे. हा करार लागू झाला तर भारत युरोपसाठी ग्रीन टेकचा मोठा पुरवठादार बनू शकतो. Solar panels, battery pack, green हायड्रोजनचे घटक हे सगळं भारतात तयार होऊन युरोपमध्ये जाऊ शकतात. याचा अर्थ भारत फक्त स्वस्त उत्पादन करणारा देश राहणार नाही, तर ग्रीन फ्युचरचा भागीदार बनेल. हा बदल फार मोठा आहे, कारण आजपर्यंत भारताला प्रदूषण, कार्बन उत्सर्जन यावरून टीका सहन करावी लागली आहे. पण उद्या भारत युरोपबरोबर ग्रीन टेकमध्ये आघाडी घेतो तेव्हा भारताची जागतिक प्रतिमा बदलते. हा बदल राजकारणातही दिसेल. हवामान बदलावर भारताचा आवाज अधिक वजनदार होईल. आता प्रश्न येतो, अमेरिकेचे काय? अमेरिका या सगळ्याकडे दुर्लक्ष करत नाही. अमेरिका भारताचा मित्र आहे, पण अमेरिका स्वतःच्या फायद्याचा विचार आधी करते. भारत EU करारामुळे अमेरिका आणि भारतातील व्यापार कमी होईल असं नाही, पण अमेरिका एक गोष्ट नक्की पाहतोय, भारत आता फक्त एक गटावर अवलंबून राहणारा देश नाही. भारत स्वतंत्रपणे निर्णय घेणारा, वेगवेगळ्या शक्तीशी समतोल साधणारा देश बनतोय. त्याचा अप्रत्यक्ष परिणाम डॉलरवरही होऊ शकतो. आज जागतिक व्यापार मोठ्या प्रमाणावर डॉलरमध्ये होतो, पण युरोप आणि भारत यांच्यातील व्यापार वाढला तर युरो आणि रुपयात व्यवहार वाढण्याची शक्यता निर्माण होते. हे लगेच होणार नाही, पण दीर्घकालीन दृष्टीने डॉलरच्या वर्चस्वाला थोडासा धक्का बसू शकतो. म्हणूनच अमेरिका या कराराकडे लक्ष ठेवून आहे. चीनसाठी मात्र हा करार मोठा धक्का आहे. चीन आजपर्यंत युरोपचा कारखाना होता. युरोपियन कंपन्या मोठ्या प्रमाणावर चीनवर अवलंबून होत्या. पण राजकीय तणाव, तैवान प्रश्न, मानवाधिकारावरील आरोप आणि कोविडनंतरची कटू आठवण या सगळ्यांमुळे चीनवरचा विश्वास कमी झाला आहे.
भारत EU करार म्हणजे चीनमधील एक संदेश स्पष्ट आहे. युरोपला पर्याय मिळतोय, पण चीन लगेच बाजूला पडणार नाही. चीन स्वस्त नाही, तर वेगवान आहे. चीनची पायाभूत सुविधा, लॉजिस्टिक्स आणि स्केल अजूनही जबरदस्त आहे. त्यामुळे भारताला चीनची थेट स्पर्धा करायची असेल तर केवळ करार पुरेसा नाही. भारताला स्वतःची व्यवस्था सुधारणं गरजेचं आहे. बंदरं, रस्ते, रेल्वे, न्यायप्रणाली, कार्यप्रणाली सगळं वेगवान आणि पारदर्शक व्हायला हवं. हा करार भारतावर दबाव आणेल आणि तो दबाव भारताला सुधारणा करायला भाग पाडेल. हा दबाव चांगला आहे. सामान्य माणसाच्या आयुष्यात हा करार कसा दिसेल हे एका उदाहरणातून समजून घ्या. जर आज एखादा तरुण इंजिनियर आहे, तर त्याचं स्वप्न अमेरिकेत जाण्याचं असतं. उद्या भारतात युरोपियन R&D centre उघडली तर त्याला भारतात राहूनच जागतिक दर्जाचं काम मिळू शकतं. जर आज एखादा शेतकरी, तर त्याला फक्त स्थानिक बाजारपेठ दिसते. उद्या त्याचं उत्पादन थेट युरोपच्या सुपर मार्केटमध्ये जाऊ शकतं, पण त्यासाठी त्याला गुणवत्ता, पॅकेजिंग, नियम पाळावे लागतील. म्हणजे हा करार संधी देतो, पण जबाबदारीही वाढवतो. राजकीय पातळीवर पाहिलं तर भारत EU करार भारताला नॉन अलाईन नाही तर मल्टी अलाईन बनवतो. भारत एकाच बाजूला उभा नाही. अमेरिका, युरोप, रशिया, जपान सगळ्यांशी संबंध ठेवतो, पण कोणाच्याही दबावाखाली जात नाही. हीच भारताची खरी स्ट्रॅटेजी ताकद आहे. युरोपियन युनियनला भारत हवा आहे, कारण भारत विश्वासार्ह आहे. भारताला युरोप हवा आहे, कारण युरोप स्थिर आहे. भविष्यात जर हा करार यशस्वी झाला तर जगाचा पॉवर मॅप बदललेला असेल. अमेरिका आणि चीन या दोन टोकांमध्ये भारत युरोप असा एक मजबूत आर्थिक आणि तांत्रिक ब्लॉक उभा राहिलेला दिसेल. हा ब्लॉक युद्धासाठी नाही, तर व्यापार, टेक्नॉलॉजी आणि नियमांसाठी असेल आणि आधुनिक जगात नियम ठरवणारा देशाचं खऱ्या अर्थाने शक्तिशाली असेल. हा करार परिपूर्ण नाही. यात वाद असतील, विरोध असतील, अडचणी असतील, काही उद्योग त्रासात येतील, काही लोक नाराज होतील. पण इतिहास सांगतो की मोठे बदल कधीच वेदनाशिवाय होत नाहीत. प्रश्न इतकाच आहे, भारत हा बदल घाबरून नाकारतो, आत्मविश्वासाने स्वीकारतो? आज भारत त्या टप्प्यावर उभा आहे जिथे तो फक्त जगाचा भाग राहू शकतो किंवा जग उघडवणारा देश बनू शकतो. भारत युरोपियन युनियन करार हा त्या दुसऱ्या मार्गाकडे जाणारा दरवाजा आहे. तो दरवाजा उघडायचा की नाही आणि उघडल्यावर आणि किती धाडसाने जायचं हे भारत ठरवतो. आणि म्हणूनच हा करार फक्त आजचा विषय नाही, हा करार आहे उद्याच्या भारताची रूपरेषा. आज आपण फक्त बातम्यांमध्ये त्यांचं नाव ऐकतो, पण उद्या आपल्या नोकरीत, आपल्या व्यवसायात, आपल्या शेतीत, आपल्या जीवनशैलीत त्यांचा ठसा उमटलेला दिसेल. शांतपणे पण खोलवर, हीच या मदर ऑफ डीलची खरी ताकद आहे. हा विषय तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.